आजचा मी हा उपक्रम एवढा कष्ट घेऊन तुमच्यासाठी केला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना काहींना पाम्पलेट वाचायला दिलेत, काहींना मिळालेत की नाही तुम्हाला वाचायला मिळतीलच, पण ज्यांनी ज्यांनी महिलांनी वाचलेत त्यांनी हात कवर करून सांगायचं आहे का हा उपक्रम कसा आहे, तुम्ही करू शकता का, तुम्हाला ह्या कामाची चांगली आवड आहे का, तुम्हाला घरगुती पैसे मिळू शकता, तुम्ही स्वतःचे दोन रुपये मिळू शकता का, हे सगळ्यांना आवडलंय का? सगळ्यांनी मला वर हात करून सांगा. आणि ह्याची बळजबरी आणि माझी कोणावर राहणार नाही. ज्याच्या मी फॉर्ममध्ये सुद्धा सगळ्या अटी आणि ते लिहिलंय. आणि ज्या कार्यक्रमा ज्या जे प्रोडक्ट आहेत त्याला काही डिपॉझिट वगैरे आहे, ते कशासाठी आहे, ते डिपॉझिट आहे. आपण समजा माल नेला घरी, घरी माल नेल्यानंतर तो तुम्ही जर कंपनीला माल दिलाच नाही तो का माल मला भरून द्यावा लागेल, त्याचं मला गरीबाला टेन्शन नको. म्हणून ज्या नियम अटी त्याच्यावर सगळ्या वाचल्यात त्या तुम्हाला सगळ्यांना मान्य आहेत का, आणि त्या कामाचं जबाबदारी तुम्ही घेऊ शकता का, त्या कार्यक्रम त्या त्या कामातून तुम्हाला दोन रुपये मिळू शकताय. आज तुम्ही दोन महिला जोडल्या, पाच महिला जोडल्या, हा उपक्रम पूर्ण जिल्ह्यात मी चालू करणार आहे आणि पूर्ण जिल्ह्यातल्या महिलांना हे काम मिळणार आहे. मी त्या कामाची प्रत्येक वेळी दखल घेणार आहे की प्रत्येक कोणत्या महिलेला काम नाही मिळालं ह्यावर माझा नंबर दिलेला आहे. आता ह्या नंबरमुळे मला इतका त्रास होणार आहे तरी मी माझा स्वतःचा नंबर का दिला आहे की हा मला समजलं पाहिजे कोणत्या महिलेला काम नाही मिळालं, त्यांनी मला सांगितलं पाहिजे की मॅडम माझ्यापर्यंत माल आला नाही, मला अजून पोचलं नाही, मला एवढा एवढा माल पाहिजे, माझं एवढं एवढं डिपॉझिट तुम्हाला दिलं आहे, अडीच हजाराचा माल दिला असेल, अडीच हजार तुम्ही डिपॉझिट भरलं तरी तुमच्या ताब्यात सात हजाराचा माल मिळणार आहे. तुम्ही फक्त अडीच हजार भरले तरी तुम्हाला सात हजाराचे पैसे तुमच्या ताब्यात असणार आहे. आणि जेव्हा तुम्ही पॅकिंग करून तुमच्याकडे माणूस न्यायला येईल त्याच्यात तुम्ही व्यवस्थित पॅकिंग करून द्यायचे. प्रत्येक पॅकिंग पाठीमागं आता तो माणूस अजून आला नाही, तुम्ही एक पॅकिंग केल्यावर किती पैसे मिळणार आहे? तुम्ही दिवसातून पाच बॉक्स करा, दहा बॉक्स करा, किंवा प्रत्येक प्रोडक्ट तुम्हाला जशी आवड आहे तसं तुम्ही करा. तुमच्या मनाने तुम्हाला त्यातलं कोणतं काम आवडलं आहे तुमच्या मनावर तुम्ही घेऊ शकता. हे मी माहिती तुम्हाला नंतर सांगाल, पण मला त्याचे मुख्य महत्त्वाचं बोलायचं ते मी सांगते. मी हे काम आज महिलांच्या या कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच महिला कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच महिला विधवा झाल्या. याच्यामध्ये मला स्वतःला अनुभव आहे. माझे मिस्टर डॉक्टर होते, मला एवढा एवढा पगार चालू होता, राजा राणीसारखा आमचा संसार होता आणि माझी मुलं सगळी रांकेला लागली. माझा एक छोटा मुलगा आता डॉक्टर होतोय. मला स्वतःला इतकी अडचणी येतात, पण मी चार ते पाच वर्ष स्ट्रगल करते. ज्या महिला मला तरी माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी करून ठेवलं म्हणून मला एवढा स्ट्रगल नाही आहे, पण ज्या महिलांना काहीच नाही, त्यांचे मिस्टर गेले, तिच्याजवळ जर एक रुपया नाही, तिला जर कामही नाही, त्या महिलांचा मी विचार करू शकते की मला जितका त्रास होतो तर त्यांना किती त्रास होत असेल. ही समाजसेवा मी जिजाऊ जिजाऊ माता महिला प्रतिष्ठान काढून मला नाही पक्षाच्या माध्यमातून नाही पक्षा पक्षाच्या माध्यमातून मला काम करायचं, मला फक्त महिलांची सेवा आणि मला जे त्रास झाला तो माझ्या दुसऱ्या महिलांना होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे आणि तेच काम मी शेवटपर्यंत करेल तुमच्यासाठी.
कारण मी माझा स्वतःचा अनुभव घेतला. माझ्या आयुष्यात वाटत नव्हतं माझे मिस्टर एवढ्या लवकर जातील, पण वेळेने वेळेच्या काळाने घात घातला आणि माझे मिस्टर घेऊन गेले. अशी वेळ माझ्या प्रत्येक महिलावर कोणावर येऊ नये आणि प्रत्येक महिलाला ही वेळ येऊ नये. मी आज माझा एकटीचा स्ट्रगल करते. अशा वेळेत महिलाचा जेव्हा नवरा जातो त्यावेळेस नातेवाईक नाही, सक्का भाऊ नाही, सक्का मुलगा नाही, सक्की मुलगी नाही, कुणीच कोणाचं नाही आहे, तिला एकटीला स्ट्रगल करावा लागतो. हा अनुभव आता सध्या मी घेते आहे. प्रत्येकजण असतं, पण प्रत्येक वेळेस कुणी कामाला येत नाही. पाच मिनटं येतील, रडतील, थोड्या वेळ जातील, बाई तुझं तू काम कर. प्रत्येक वेळेस आपल्याला दोन रुपये लागले तरी कुणी देत नाही. आपण जेव्हा पैसे कमवू तेव्हाच आपल्याला आहे. आणि त्यासाठी हे मी महिलांना सक्षमीकरण, स महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि स्वतः काम करावं आणि कोणाच्या पाया पडायला, कोणाचा रुपया न मागता कोणाच्या पाया पडायला लागावं, असं तुम्ही प्रत्यक्ष उभं राहावं या कामातून, अशी माझी इच्छा आहे. त्यामुळं माझ्या महिला प्रतिष्ठानच्या तर्फे मी हे काम अगदी चालू राहील. तुम्ही जर एवढा मला एकदम मला जर तुम्ही जर माझ्या पाठीमागे एवढ्या उभ्या राहिल्या, माझं स्वतःचं ऑफिस चालू करून मी मा काही महिला पगाराने सुद्धा याच्यात नेमणार, त्या महिलांनाही पगार देईल. तुम्ही हा भाग सांभाळा, तुम्ही तो भाग सांभाळा, तुम्ही तो भाग सांभाळा, त्या महिलेला सुद्धा मी पगार देऊन ठेवणार. म्हणजे मी अजूनही रोजगार महिलांना देणार की ज्या महिला सांभाळतात ते काम त्यांना सुद्धा मी पगार देणार. की तुम्ही आता दावडी सांभाळताय सरपंच ताई, तुम्ही दावडी सांभाळताय, तिथला पगार मी तुम्हाला देणार. तुम्ही हे त्यांचा माल पोचवायचा आहे, त्यांचं काम झालं की तुमचा घरी माणूस पाठवायचा आहे, सगळं सगळं व्यवस्थित जागेवर पोचवणार, कोणालाही त्रास होणार नाही. फक्त याच्यामध्ये जे नियम अटी तुम्हाला सगळ्या मान्य असल्या पाहिजे. यात कुणी चोरी केली नाही पाहिजे, कुणी प्रत्यक्ष चांगलं काम केलं पाहिजे, कुणी नुकसान नाही केलं पाहिजे, त्याच्या त्याला त्याच्या पगारातून त्याचा कट होणार. कारण हा त्रास मी स्वतः घेऊ शकणार नाही, कंपनीला सगळं मला भरून द्यावं लागणार आहे. याची ग्वाही मी तुम्हाला देते. आणि असंच काम तुम्ही सगळ्यांनी चालू करावं. आज फक्त ह्या कार्यक्रमाचं नियोजन तुम्हाला सांगण्याचं होतं. आता उद्यापासून हा कार्यक्रम सगळा चालूच राहणार आहे. कुणी माझ्याकडे फॉर्म भरायला येईल, कुणी माझ्याकडे डिपॉझिट भरायला येईल, कुणी माझ्याकडे काम मागायला येईल. हा कार्यक्रम आयुष्यभर आपला चालू राहणार आहे आणि सतत बारा महिने हे काम चालू राहील. आणि हे कामाची द दखल मी स्वतः घेईल आणि ह्या कामात मी पुढाकार घेऊन मी कंपनीचे कामं मिळून वर्षभर माझं चाललं होतं, पण मला आत्ताशी कार्यक्रम हा माझा सक्सेस झाला आणि म्हणून मी तुम्हाला हा कार्यक्रम एवढा मोठा घेतला, याचं तेच कारण आहे. मग एकीला एकीला बोलवायचं, दोघींना बोलवायचं, हे कोणाला कळा समजलं असतं. या कार्यक्रमाचं सगळं नियोजन मी केलं, सगळा खर्च मी केला, हे सगळं मी तुमच्यासाठी केलं आहे. आज मला तुमचा धन्यवाद, तुमचे दोन आशीर्वाद मला मिळणार आहेत, यासाठी मी सगळं केलं आहे.